नमस्कार, मी जीवशास्त्रज्ञ डॉक्टर अभिषेक साटम. आज आहे 1 मे. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र म्हटलं की सर्वांना पहिलं आठवतं ते गडकिल्ले, आपली परंपरा, आपली लोककला आणि आपली खाद्यसंस्कृती. पण त्या पलीकडे सुद्धा जाऊन महाराष्ट्र विशेष गोष्टींसाठी जगभरात ओळखला जातो. भारतात प्रत्येक राज्याची अशी स्वतःची राज्य वन्यजीव मानकं घोषित केलेली आहेत. राज्यात आढळणारी जैवविविधता व नैसर्गिक गोष्टींचं संवर्धन करण्यासाठी राज्य मानके घोषित करण्यात आली आहेत. आपल्या महाराष्ट्र राज्याची देखील काही राज्य मानके आहेत, ती तुम्हाला माहीत आहेत का? आज 1 मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून जाणून घेऊया महाराष्ट्र राज्याची राज्य मानके. आवडतं फळ म्हटलं की आपोआपच डोळ्यासमोर येतो तो फळांचा राजा आंबा. पण मंडळी, हा कोकणचा राजा म्हणजेच आपला आंबा हे आहे महाराष्ट्र राज्याचं राज्यवृक्ष. महाराष्ट्राचं राज्यफूल आहे तामण. तामण हा मेहंदीच्या कुळातला मध्यम आकाराचा वृक्ष. हा वृक्ष पश्चिम महाराष्ट्रातील पानगळतीच्या जंगलात, कोकणात व विदर्भात सर्वत्र दिसतो. मुंबईतही अनेक ठिकाणी दिसतो. सध्या ह्या झाडाला फुलं बहरली आहेत. जेव्हा तुम्ही मुंबई वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयाला भेट द्याल तेव्हा या झाडावर फुललेली फुले नक्की पहा. आपल्या राज्याचा राज्य पक्षी आहे हरियाल. हरियाल हा कबूतर वंशीय पक्षी असून याला हिरवा होला, हरोळी, येलो फुटेड ग्रीन पिजन किंवा पिवळ्या पायाची हरोळी या नावाने देखील संबोधले जाते. हा पक्षी सध्या दुर्मिळ होत चालला आहे. शेकरू म्हणजे इंडियन जायंट स्क्विरल हा आहे आपला राज्य प्राणी. शेकरू ही एक खारींची प्रजात आहे. महाराष्ट्रातील भीमाशंकर या भागात ही मोठ्या प्रमाणात आढळून येते. तुम्हाला माहित आहे का, आपल्या राज्याचं राज्य फुलपाखरू सुद्धा आहे. ब्लू मॉर्मॉन म्हणजेच राणी पाकोळी हे फुलपाखरू आकाराने भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे फुलपाखरू असून ते मखमली काळ्या रंगाचे असते. 2015 साली ह्याला राज्य फुलपाखराचा दर्जा मिळाला. तेव्हापासून ते महाराष्ट्र राज्याचं राज्य फुलपाखरू म्हणून ओळखले जाऊ लागले. सोनेरिशिया अल्बा म्हणजेच पांढरी चिपी हे एक खारफुटीचं झाड आहे आणि हे झाड महाराष्ट्र राज्याचं कांदळवन वृक्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे. राज्य कांदळवन वृक्ष घोषित करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे. आपल्यातल्या सगळ्यांना मासे खायला तर खूप आवडतात आणि त्यात पापलेट म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. आपल्याला हे माहीत आहे का की पापलेट हा नुकताच राज्य मासा म्हणून घोषित करण्यात आला आहे. काय मग तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला याआधी कोणती कोणती राज्य मानके माहीत होती ती कमेंटमध्ये कळवा आणि वन्यजीवांबद्दल अशीच मनोरंजक तथ्ये जाणून घेण्यासाठी the Mumbai zoo पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.